बघा, एका वर्गात आठ छेद पाच या प्रमाणात मुले व मुली आहेत. जर मुलींची संख्या एकशे साठ असल्यास वर्गातील एकूण मुले किती असा प्रश्न. मुले मुली इथं शब्द मांडा, मुले आणि मुली. वर्गात आठास पाच या प्रमाणात मुलं आणि मुली आहेत असं गणित म्हणते. परत गणितामध्ये मुलींची संख्या दर्शवली, मुलीच्या गुणोत्तराखाली ती मांडा, एकशे साठ मुलींची संख्या असल्यास वर्गातील एकूण मुलं किती. लक्ष द्या, करायचं काय सर, त्रिराशिक पद्धतीनं तिरपा गुणाकार, एकशे साठचा आठ सोबत पाचचा प्रश्नासोबत, म्हणजे एकशे साठ गुणीला आठ भागीला पाच हा भाग द्या, पाच तिरी पंधरा सर एक उरला, झाले दहा, पाच दोन्ही दहा, म्हणजे आता उरलेल्या बत्तीस आणि आठचा गुणाकार, आठ दोन्ही सोळा एक, आठ त्रि चोवीस आणि एक पंचवीस, दोनशे छप्पन वर्गामध्ये काय आहेत लेकरांनो, मुलं आहेत. प्रश्न विचारला वर्गातील एकूण मुलं किती, त्यासाठी या दोन पदांची करायची बेरीज, म्हणजे सहा, सहा आणि पाच अकराशे एक, हातचा एक, दोन आणि दोन चार, चारशे सोळा हे या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक बी मध्ये दर्शवलेलं आहे. ओके, गुणोत्तर प्रमाण ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा, त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.